Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात आले मणक्याचे सुप्रसिद्ध डॉक्टर, कोणत्या दवाखान्यात होते रुग्णांची गर्दी? तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. विटा येथे नवी मुंबई येथील सुप्रसिद्ध मणका विकार तज्ज्ञ डॉक्टर अरविंद वटकर हे रुग्णांना सेवा देण्यासाठी दाखल झाले. त्यांच्याकडून उपचार घेण्यासाठी रुग्णांनी हॉस्पिटलमध्ये गर्दी केली आहे. विटा येथील श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल येथे डॉक्टर अक्षय बापट यांनी रुग्णांच्या सेवेसाठी हे तज्ज्ञ डॉक्टर बोलावले आहेत. ग्रामीण भागातील अनेक रुग्णांना मणक्याचे व पाठीचे आजार आहेत. त्यांनी उपचार घेऊन देखील ते कमी होत नाही. परिणामी त्यांना तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. यासाठी विटा येथे डॉक्टर अक्षय बापट यांनी या सुप्रसिद्ध मणका विकार तज्ज्ञांना या ठिकाणी बोलावलंय. आज या डॉक्टरांनी अनेक रुग्णांची तपासणी केली आहे. यामध्ये मणकादुखी, पायाला मुंग्या, बधिरता, सायटिका, मानदुखी यावरती अचूक उपचारासाठी त्यांनी रुग्णांना मार्गदर्शन केलं आहे. दर महिन्यातून या डॉक्टरांची व्हिजिट या ठिकाणी होणार आहे. विटा कराड रोडवरील श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल येथे रुग्णांनी संपर्क साधावा असं आवाहन हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी काय म्हटलंय मणका विकार तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर अरविंद वटकर व डॉक्टर अक्षय बापट यांनी, पाहूयात.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अरविंद वटकर आहे. मी स्पाईन स्पेशलिस्ट आणि नी स्पेशलिस्ट आहे आणि मी जनरली प्रॅक्टिस माझी नवी मुंबई आणि मुंबईला असते. मी तिकडे फोर्टिस हॉस्पिटल आणि अपोलो हॉस्पिटलला अटॅच्ड आहे. अ, आमचे खूप जवळचे मित्र आहेत डॉक्टर अक्षय बापट. ते इकडे अ, विट्याला ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांचं इकडे हॉस्पिटल आहे. त्यांच्या इन्व्हिटेशनमुळे मी इकडे आज अ, आलेलो आहे स्पाईनचे आणि नीचे पेशंट बघण्यासाठी. Thank you.
अं, खरं तर अनेक रुग्णांना हे मणक्याचे आजार आहेत, पाठीचे आजार आहेत, पण त्यांना नेमकं ते रुग्ण सापडत नाही. वेळ वेगवेगळ्या ठिकाणी ते हेलपाटे घालतात, तरी देखील मग त्याच्यावर तुम्ही सुप्रसिद्ध आहात. काय पेशंटना भेटला, काय सांगा?
तर आता बेसिकली जर तुम्ही मणक्यामध्ये बघाल तर मणक्यामध्ये भरपूर हाडं असतात आणि त्या हाडांमध्ये गादी असते, ठीक आहे. तर जे जे म्हणतात की बाबा गुडघ्या अ, जे कमरेची आहे, झीज झाली आहे किंवा कमरेत गॅप कमी झालाय, तर बेसिकली गॅप कमी होणे म्हणजे काय होतं की ही जी गादी आहे ह्याची झीज होते आणि ही गादी बाहेर येते आणि नसांवर दाबायला सुरू करते. जेव्हा नसांवर दाबायला सुरू करते तेव्हा पायामध्ये त्यांना दुखणं येतं आणि कमरेत दुखणं येतं. तर ह्याच्यासाठी मेन असतं व्यायाम करणं. आता भरपूर पेशंट्स व्यायाम करत नाहीत, म्हणजे आम्ही भरपूर सांगतो की व्यायाम करा, बाकी सगळ्या गोष्टी करा, जास्त खाली वाकून जास्त गोष्टी उचलू नका. पण त्यांना <laughs> ते करावंसं वाटत नाही. व्यायाम नाही, गोळ्या द्या, गोळ्या द्या. तर गोळ्या थोड्या दिवसासाठी चांगली गोष्ट आहे, पण मेन आहे व्यायाम. आणि दुसरी गोष्ट हे होते की जसं मी तुम्हाला सांगितलं, कधी कधी हाड सरकतं आणि त्याच्यामुळे नस दाबली जाते, कधी कधी गादी सरकते त्याच्यामुळे नस दाबली जाते. तर हे फाइंड आउट करणं की हाड सरकलंय का गादी सरकले किंवा बाकी काहीच प्रॉब्लेम नाहीये, दुसरा काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा डायबिटीस आहे, बाकी कुठल्या गोष्टींमुळे मणक्यासारखा प्रॉब्लेम वाटत आहे, हे सगळं बघण्यासाठी एक तज्ञाची गरज असते. तर मी युकेला, युनायटेड किंगडमला तीन वर्ष होतो, तिकडे एक ऍडव्हान्स फेलोशिप केलेली आणि त्याच्यानंतर आता मी फक्त मणक्याचे आणि गुडघ्याचेच विकार बघतो. तर ह्याच्यासाठी आज डॉक्टर अक्षय बापटच्या हॉस्पिटलला आम्ही इकडे आलेलो आहे आणि पेश महिन्यातून एकदा येऊन इकडे आम्ही रेग्युलरली पेशंट बघतोय आणि इकडेच आम्ही ऑपरेशन पण करणार आहोत.
अ, नमस्ते, मी डॉक्टर अक्षय अवधूत बापट. अ, माझं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल अ, कराड रोडला मारुती मंदिरासमोर आहे. तर अ, आपल्या अ, एरियामध्ये बरेच मणक्याचे आणि गुडघ्याचे पेशंट्स बरेचसे असतात आणि जसं काही सरांनी सांगितलं की लोक व्यायाम करत नाहीत, तर आपल्याकडे एक आहे की अ, व्यायाम म्हणजे व्यायाम करतात पण ते फिरण्याचा वगैरे, पण पण ठराविक मणक्याचा व्यायाम, गुडघ्याचा व्यायाम ह्याची कमतरता असल्यामुळे मणक्याचा लोकांना बरेचसे त्रास आहेत. आता मी सुद्धा स्वतःहून सुद्धा मणक्याचे बरेच पेशंट बघतो, गुडघ्याचे बघतो आणि एक तज्ज्ञ म्हणून मी सरांना अं, आपल्या इथं बोलवलं आहे आणि असंच पुढं पण सर अं, महिन्यातनं एकदा किंवा दोनदा अं, आपल्या इथं व्हिजिटिंगला येणार आहेत. तर अं, मणक्याच्या गुडघ्याच्या लोकांनी अवश्य इथं अं, लाभ घ्यावा. आपल्या इथंच मणक्याचं सर्ज ऑपरेशन करणे किंवा मणक्यामध्ये इंजेक्शन वगैरे देणे, व्यायाम सांगणे, गुडघ्यामध्ये इंजेक्शन देणे, गुडघ्याचं काय असेल तर ते दुर्बिणीने वगैरे करणे, तर या सगळ्या गोष्टी आपल्या इथं केल्या जाणार आहेत. तर अं, रुग्णांनी अवश्य याचा अं, लाभ घ्यावा.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.